तर आज आपण पाहणार आहोत की इडली ढोकळ्यासोबत खाल्ली जाणारी चटणी कशा पद्धतीने बनवायची. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबट गोड अशी ढोकळ्यासोबत खाल्ली जाणारी चटणी. तर ही चटणी अगदी 5 मिनिटात आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर चला मग बनवायला घेऊया आपण चटणी. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
तर यासाठी आपल्याला एक सर्वात आधी मिक्सरचं भांडं लागणार आहे. त्यामध्ये 2-3 जे आहेत लसूण पाकळ्या टाकलेल्या आहे आणि थोडं जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर घातलेलं आहे यामध्ये कढीपत्ता. तर कढीपत्ता आपल्याला भरपूर घ्यायचा आहे, जेवढा तुमच्याकडे असेल, म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला चटणी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्हाला इथे कढीपत्ता घ्यायचा आहे. आणि या तिखट आणि जितकं आपल्याला तिखट लागतं त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे मिरच्या. तर इथे हिरव्या मिरच्या मी 4-5 घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे शेंगदाणे. तर हे शेंगदाणे भाजलेले नाही आहे, मी कच्चेच शेंगदाणे जे आहे ते या ठिकाणी घेतलेले आहे. तर भाजून घेतले तर खूप छान, भाजूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी जरा घाईत बनवले त्यामुळे इथे कच्चेच शेंगदाण्याचा मी वापर केलेला आहे. त्यानंतर इथं निंबूसत्व टाकलं आहे आंबट येण्यासाठी. जर तुमच्याकडे निंबू असेल तर तुम्ही निंबूचाही वापर करू शकता. आणि 1 चमचा ते साखर टाकलेली आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाची सिक्रेट वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे जो आपण ढोकळा बनवतो त्या ढोकळ्याचे छोटे छोटे कापसुद्धा यामध्ये मी इथे घातलेले आहे. तर यामुळे चटणीला जो आहे तो घट्टपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान अशी लागते. तर हे सर्व जे आहे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बारीक असं याप्रमाणे वाटून घेतलेलं आहे. जितकं तुम्हाला लागणार आहे पातळसर तितकं तुम्हाला बारीक या ठिकाणी वाटून घ्यायचं आहे. तर वाटून आपली चटणी झाली आहे तयार. त्यासाठी आपण तडका तयार करूया. तर तडक्यासाठी मोहरी वगैरे घातलेली आहे आणि तडका आपला झालेला आहे तयार. तर आता ही चटणी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली? ही चटणी इडली, ढोकळा आणि डोसा यासोबत आपण आरामात खाऊ शकतो.
तर हा जो ढोकळा आहे तो मी घरीच बनवलेला प्रीमिक्स पावडर त्यापासूनच बनवलेला हा ढोकळा आहे. तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्हाला प्रीमिक्स कसं बनवायचं बघायचं असेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. हे प्रीमिक्स बनवणं खूप सोपं आहे आणि हे पीठ जे आहे ते 3 ते 4 महिने टिकतं आणि करायलासुद्धा खूप सोपं आहे. हे प्रीमिक्स आपल्याला जेव्हा ढोकळा बनवायचा आहे त्या प्रमाणात घ्यायचं, त्यामुळे थोडंसं कच्चं तेल मिसळायचं, ते भिजवायचं आणि एका ताटाला तेल लावून त्यामध्ये याप्रमाणे पसरवून द्यायचं आणि नंतर ते ताट जे आहे ते वाफेवर ठेवायचं. अगदी 5 मिनिटात जो आहे तो आपला ढोकळा तयार होतो आणि ढोकळा अगदी मार्केटसारखा खूप सुंदर असा ढोकळा या प्रीमिक्समधून तयार होतो. तर तुम्हीसुद्धा हे प्रीमिक्स नक्की करून बघा. जर घरात पाहुणे आले, घाई गडबडीच्या वेळी हा ढोकळा करायला खूप सोपा आणि सुंदर आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.